नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला अतुल नावाच्या एका वाचक मित्राने पाठवलेली त्याच्या आयुष्यात घडलेली एक खरीखुरी कथा सांगणार आहे आणि ती कथा मी आता त्यांच्या शब्दामध्ये तुमच्यासमोर सादर करत आहे. नमस्कार, माझं नाव अतुल. माझं मूळ गाव रायगड जिल्ह्यातील, पण मी नोकरीसाठी पुण्यामध्ये असतो. पुण्यामध्ये मी एक सरकारी अधिकारी म्हणून काम करतो. 2 वर्षापूर्वीच मी अधिकारी म्हणून नियुक्त झालेलो होतो. आता मी तुम्हाला माझ्या आयुष्यामध्ये घडलेला एक भयानक प्रसंग सांगणार आहे. तो प्रसंग मी आज पण विसरू शकलेलो नाही. या प्रसंगाला घडून साधारणतः 1-1.5 वर्ष झालं असेल. त्यावेळी मी नुकताच पुण्यामध्ये अधिकारी म्हणून रुजू झालेलो होतो. आठवडाभर जरी कामाचा ताण असला तरी शनिवारच्या आणि रविवारच्या सुट्टीच्या दिवशी मात्र मी माझ्या गावी आवर्जून जायचो. माझी स्वतःची 4 व्हीलर असल्यामुळं मला गावी येण्याजाण्यासाठी फारसे कष्ट घ्यावे लागायचे नाहीत. आता तो दिवस मला एकदम चांगला आठवतोय. शुक्रवारचा दिवस होता तो. पुढचे 2 दिवस म्हणजे शनिवार रविवार मला सुट्ट्या होत्या आणि आता या 2 दिवसांच्या सुट्ट्यांमध्ये मला माझ्या गावी जायचं होतं. ऑफिसमधली कामं उरकेपर्यंत संध्याकाळचे 6-6:30 वाजले आणि मला ऑफिसमधून माझ्या रूमवर परत यायलाच चांगले 7-7:30 वाजले. रूमवर आल्यानंतर मी पटापट आवराआवर केली आणि माझं सगळं सामान घेऊन मी माझ्या गाडीमध्ये नेऊन ठेवलं आणि बरोबर 8 वाजता मी माझी गाडी माझ्या बिल्डिंगमधून बाहेर काढली. पुण्यापासून माझ्या गावापर्यंतचा प्रवास म्हणजे साधारणतः 4 ते 5 तास तरी लागणार होते, कारण मी 8 वाजता पुण्यातून बाहेर पडायला लागलेलो होतो आणि पुण्यातल्या ट्रॅफिकमधून बाहेर पडायलाच मला साधारण 1 ते 1.5 तास गेला आणि 9:30 वाजता मी मेन हायवे रस्त्याला लागलो. भरधाव वेगाने माझी गाडी पळतच होती. मला अंदाज होता की साधारणतः रात्री 1-1.5 वाजेपर्यंत मी माझ्या घरी पोहोचेन. तसे रस्ते मोठे आणि प्रशस्त असल्यामुळं गाडी चालवण्यासाठी अजिबात कंटाळा येत नव्हता आणि अंतर पण एकदम पटापट कापलं जायचं. त्यानंतर प्रसंग जातो तो रात्री 10:30 वाजता. मी पुण्यापासून आता बराचसा लांब आलेलो होतो आणि आता मगाचपासून गजबजलेल्या रस्त्यावरची वाहतूक थोड्या प्रमाणात कमी झालेली होती. पण आता पोटात कावळे ओरडायला लागलेले होते, कारण मला भूक लागलेली होती. अजून माझं गाव बरंचसं लांब होतं आणि हायवे रस्त्याने जायचं म्हणलं तर 40-50 किलोमीटर अंतर वाढत होतं. तसं माझ्या डोक्यात एक कल्पना आली. माझ्या डोक्यात एक विचार आला की आपण जर जुन्या रस्त्याने गेलो तर काय होईल, कारण जुन्या रस्त्याने मी गेलो तर माझं 40-50 किलोमीटरचं अंतर कमी होणार होतं. त्यामुळं रात्री 1:30-2 वाजता घरी पोहोचण्यापेक्षा मी 12-12:30 वाजेपर्यंत माझ्या घरी पोहोचणार होतो. मला काय करावं ते कळत नव्हतं. वेळ रात्रीची होती. एक मन म्हणत होतं की जुन्या रस्त्याने जा, पण त्याचवेळी दुसरं मन म्हणत होतं की जर जुना रस्ता खराब असेल किंवा त्या रस्त्याला मला कोणतीही अडचण आली तर मला तिथं कोणतीही मदत सहजासहजी तरी मिळणार नव्हती. शेवटी मी माझ्या मनात ठाम विचार केला आणि माझी गाडी मी हायवेवरून बाजूला घेतली आणि हायवेवरच्या ब्रिज खालून मी माझी गाडी उजव्या बाजूला जाणाऱ्या एका छोट्या डांबरी रस्त्याने वळवली, कारण मी आता जुन्या रस्त्याने जायचं ठरवलं होतं.
आणि जसा मी विचार केला होता तसा जुना रस्ता पण एकदम चांगला होता. रस्त्यावर कोणतेही खड्डे वगैरे नव्हते. एव्हाना रस्त्याच्या बाजूच्या झाडांची संख्या चांगलीच वाढलेली होती आणि त्या घनदाट झाडीतल्या वळणावळणाच्या रस्त्यातून गाडी चालवायला मला थोडंसं थ्रिलिंग पण वाटायला लागलं. पण त्यावेळी मला एक एकटेपणाची भावना पण जाणवली, कारण मी जेव्हापासून त्या छोट्या रस्त्याने गाडी वळवली होती तेव्हापासून माझ्या मागून किंवा पुढून फारशी वाहतूक मला दिसलेली नव्हती. कधीतरी एखादी गाडी पुढून मला क्रॉस करून जायची. एव्हाना माझी भूक आता खूपच वाढलेली होती. घड्याळात बघितलं तर 10:45 वाजलेली होती. मला आता 15 मिनिटाच्या आत कुठंतरी जेवणासाठी थांबावंच लागणार होतं. आणि मी आता रस्त्याच्या बाजूला मला एखादं हॉटेल किंवा एखादा ढाबा दिसतोय का याचा कानोसा घेत पुढं चाललो. त्यासाठी मी माझ्या गाडीचा वेग पण बराचसा कमी केला. तसं माझी गाडी एका चौकामध्ये जाऊन पोचली. त्या चौकाच्या मधोमध एक मोठा विजेचा दिवा होता आणि तिथंच एक बोर्ड पण लावलेला होता. त्यावर पुढं कोणती कोणती गावं आहेत आणि माझं गाव तिथून पुढे किती अंतरावर आहे ही सगळी माहिती त्या बोर्डवर लिहिलेली होती. मी त्या बोर्डजवळ थोडा वेळ थांबलो. त्यावेळी अचानक मला त्या बोर्डच्या खाली कुणीतरी दिसलं. तसं मी माझी गाडी त्या बोर्डजवळ नेऊन थांबवली. त्यावेळी मला दिसलं की त्या बोर्डच्या खाली एक व्यक्ती अंगावर पांघरून घेऊन बसलेली होती. तसं माझ्या मनात विचार आला की एवढ्या रात्रीच्या वेळी या निर्जन ठिकाणी कोण बसलेलं असेल. मी आता गाडी थांबवली आणि गाडीतूनच हॉर्न मारला. तसं ती अंगावर पांघरून बसलेली व्यक्ती उभी राहिली आणि ती हळूच माझ्या गाडीच्या दिशेने पुढे सरकली. तसं मी गाडीची काच खाली घेतली आणि तो व्यक्ती माझ्या गाडीच्या खिडकीजवळ येऊन उभा राहिला. त्यावेळी मला दिसलं की तो एक म्हातारा माणूस होता. साधारणतः 60-65च्या आसपास त्याचं वय असेल. त्याच्या अंगावरच्या पेहरावरनं तो एकदम गरीब वाटत होता. अंगावरचे कपडे फाटलेले होते, दाढी वाढलेली होती आणि सगळे केस वगैरे पिकलेले होते. थंडीचे दिवस असल्यामुळं त्यानं आपल्या अंगावर एक ब्लँकेट पांघरलेलं होतं. तो जसा आता माझ्या खिडकीच्या जवळ आला तसं मी त्याला विचारलं, काका कुठं जायचं आहे तुम्हाला? तसं त्याचे ओठ थरथरले आणि तो कापऱ्या स्वरात मला म्हणाला, पोरा मी इथंच राहतोय, मला कुठं जायचं नाही, पण 2 दिवस झालं मी काहीच खाल्लं नाही, मला काहीतरी खायला देतोस का? तसं मला त्या म्हाताऱ्याची दया आली, पण माझ्याजवळ त्याला खायला देण्यासाठी काहीच नव्हतं. पण मी माझं पाकिट बाहेर काढलं आणि त्यातली 50 रुपयाची नोट काढून त्या म्हाताऱ्याच्या पुढं धरली आणि मी त्या म्हाताऱ्याला म्हणालो, काका हे घ्या पैसे आणि कुठंतरी एखाद्या हॉटेलमध्ये जाऊन काहीतरी खाऊन घ्या. तसं त्या म्हाताऱ्यानं ते पैसे माझ्या हातातून घेतले आणि मी आता गाडी पुढे घेणार तेवढ्यात तो म्हातारा पुन्हा मला म्हणाला, बाळा असं तुझ्याकडून पैसे घेणे मला बरं वाटत नाही, तुझ्या या पैशाच्या बदली मला तुला काहीतरी द्यायचं आहे. तसं मी त्या म्हाताऱ्याला म्हणालो, अहो जाऊ द्या हो काका, काही गरज नाही. तसं त्या म्हाताऱ्यानं चाचपडतच त्याच्या ब्लँकेटच्या आतमध्ये असलेला हात बाहेर काढला आणि तो माझ्यासमोर धरला आणि त्यानं त्याच्या हाताची मूठ उघडली. त्यावेळी मला दिसलं की त्याच्या हाताच्या तळ हातावर एक छोटीशी चांदीची पेटी होती आणि ती पेटी एका काळ्या दोऱ्यामध्ये ओवलेली होती. तसं मी म्हणालो, हे काय आहे काका?
तसं तो म्हातारा मला म्हणाला, बाळा, माझ्याकडे तुला देण्यासाठी दुसरं काहीच नाही, त्यामुळे ही वस्तू तू ठेवून घे. जसं मी एक सुशिक्षित तरुण होतो आणि अशा अनोळखी लोकांकडून काहीही घेणं हे मला अजिबात आवडत नव्हतं. पण शेवटी त्याचा मान ठेवण्यासाठी मी ती वस्तू घेतली आणि मी गाडीची काच वर करून पुन्हा पुढच्या प्रवासाला लागलो. त्या म्हाताऱ्याने दिलेली ती पेटी मी गाडीच्या पुढच्या डॅशबोर्डवर ठेवली आणि मी पुन्हा मला एखादं हॉटेल वगैरे दिसतंय का याचा शोध घेत पुढे चाललो. आता हॉटेल सापडेपर्यंत त्या म्हाताऱ्याचेच विचार माझ्या मनामध्ये येत होते. कोण असेल तो म्हातारा? एवढ्या रात्री रस्त्याच्या कडेला काय करत असेल? त्याच्याकडे बघून तो भिकारी तरी वाटत नव्हता आणि भिकारी असता तर त्यानं पैशाच्या बदली आपल्याला कोणतीच वस्तू दिली नसती. आता मी असा विचार करत गाडी चालवत होतो, तेवढ्यात मला रस्त्याच्या डाव्या बाजूला एक छोटंसं हॉटेल दिसलं. तसं मी माझी गाडी त्या हॉटेलसमोरच्या अंगणामध्ये नेऊन पार्क केली. हॉटेलच्या बाहेरच्या बाजूला थोडीशी लाईटिंग वगैरे केलेली होती आणि बाहेरच्या अंगणामध्ये 3-4 बाजा टाकलेल्या होत्या. त्यावर बसून 2-3 लोक जेवत होते. आता मी माझी गाडी पार्क करून गाडीमधून खाली उतरलो आणि त्या हॉटेलमध्ये शिरलो. हॉटेलच्या आतमध्ये जाऊन तिथल्या एका मुलाला मी जेवणासाठी काय असं विचारलं. तसं त्यानं मला बाहेरच्या बाजेवर जाऊन बसायला सांगितलं. तसं मी बाहेरच्या बाजेवर जाऊन बसलो. 2च मिनिटात तो मुलगा माझ्याजवळ आला आणि मला विचारायला लागला, साहेब ऑर्डर सांगा. तसं मी त्याला काजू पनीर मसाला आणि बटर रोटी आणायला सांगितलं. माझी ऑर्डर घेऊन तो मुलगा लगेच आतमध्ये गेला. 10च मिनिटामध्ये तो माझी ऑर्डर घेऊन आला. कडाडून भूक लागल्यामुळं मी त्या जेवणावर तुटून पडलो. आता जेवण वगैरे झाल्यानंतर मी पुन्हा पुढच्या प्रवासाला लागणार होतो, पण त्याच्या आधी मला बाथरूमला जायचं होतं. म्हणून मी त्या मुलाला बोलवलं आणि त्याला बाथरूम कुठे विचारलं. तसं त्यानं ढाब्याच्या मागच्या बाजूला इशारा केला. मी आता ढाब्याच्या बाजूच्या छोट्या वाटेने ढाब्याच्या मागच्या बाजूला गेलो. तिथे एक छोटीशी खोली होती आणि त्या खोलीमध्ये एका साईडला स्त्रियांसाठी आणि दुसऱ्या बाजूला पुरुषांसाठी टॉयलेटची सोय केलेली होती. मी तिथंच टॉयलेट वगैरे करून आलो आणि पुन्हा हात धुण्यासाठी मी तिथल्या बेसिनसमोर जाऊन उभा राहिलो. त्या बेसिनच्या वरच एक मोठा आरसा पण होता. मी आता त्या आरशामध्ये बघत बघत हात धुत होतो. आरशावर बरीचशी धूळ साचलेली होती, म्हणून मी आता माझ्याच हाताने त्या आरशावरची धूळ पुसली. तसं अचानक मला त्या आरशामध्ये दिसलं की माझ्या मागं कुणीतरी उभं होतं. मी नीट निरखून बघितलं, त्यावेळी मला त्या आरशामध्ये माझ्या मागं तोच म्हातारा दिसला जो मला मागाशी रस्त्याने येताना भेटलेला होता, ज्याला मी 50 रुपये दिलेले होते. त्याला अचानक इथं बघून मी दचकलो आणि मी पटकन मागं वळून बघितलं, त्यावेळी माझ्या मागं कुणीच नव्हतं. तसं मी मानेला झटका दिला आणि मी पुन्हा आरशामध्ये बघितलं, पण त्यावेळी आरशामध्ये तो म्हातारा मला दिसला नाही. तसं मला कळेच ना की काय खरं आणि काय खोटं. आत्ताच मला तो म्हातारा या आरशामध्ये दिसलेला होता.
त्यावेळी मीच माझ्या मनाची समजूत घातली की कदाचित मला भास वगैरे झाला असेल. तसं पण त्या दिवशी माझ्यावर कामाचा लोड खूपच होता, मला थकवा आलेला होता. त्यामुळं मी त्या गोष्टीकडे फारसं लक्ष दिलं नाही आणि मी पुन्हा त्या बाथरूममधून बाहेर पडलो. हॉटेलचं बिल वगैरे पे करून मी पुन्हा माझी गाडी स्टार्ट करून त्या हॉटेलसमोरून बाहेर पडलो. पण आता गाडी चालवत असताना सारखा त्या म्हाताऱ्याचाच विचार माझ्या मनामध्ये येत होता. का कोण जाणे मला तो म्हातारा थोडासा विचित्रच वाटलेला होता. आणि मगाशी त्या हॉटेलच्या टॉयलेटमध्ये अचानक त्याचं मला दिसणं आणि गायब होणं हे मला थोडंसं का होईना पण विचित्र वाटलेलं होतं. खरं तर माझ्या सुशिक्षित मनाला भूत प्रेत अशा गोष्टी कधीच पटायच्या नाहीत, पण त्या दिवशी का कोण जाणे एक निगेटिव्ह एनर्जी माझ्या आजूबाजूला तयार झालेली होती आणि मला त्या दिवशी थोडीशी भीती वाटायला लागली. मन उगीचच चलबिचल झालं. त्यामुळं मी माझ्या गाडीचा स्पीड थोडासा कमी केला आणि एकदम बेताच्या स्पीडनं मी माझी गाडी चालवायला लागलो. आणि आता एक 10-15 मिनिटाचंच अंतर पुढं गेलो असेल तेवढ्यात मला गाडीच्या हेडलाईटमध्ये रस्त्याच्या बाजूला कुणीतरी उभं असलेलं दिसलं. आणि जशी माझी गाडी त्या गोष्टीजवळ गेली तसं मला दिसलं की तिथं कुणीतरी अंगावर काहीतरी पांघरून घेऊन उभं होतं. मी पुन्हा त्याच्या बाजूला जाऊन गाडीचा वेग बराचसा कमी केला. आता मी त्या व्यक्तीच्या जवळ जाताच त्या व्यक्तीनं त्याच्या अंगावरचं पांघरून बाजूला काढलं आणि त्या व्यक्तीला बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून तोच म्हातारा होता ज्या म्हाताऱ्याला मी मगाशी 50 रुपये दिलेले होते. आणि त्यावेळी मात्र भीतीनं माझी बोबडीच वळली, कारण तो म्हातारा मला मगाशी एक 20 किलोमीटर पाठीमागे दिसलेला होता. मी त्यावेळी फोर व्हीलरने प्रवास करत होतो आणि तो एवढ्या लवकर माझ्या पुढे कसा काय येऊन उभा राहिला असेल. आणि मला त्यावेळी जाणवलं की हे प्रकरण काहीतरी वेगळं आहे आणि मी माझ्या गाडीचा स्पीड वाढवायला लागलो. तसा तो म्हातारा मला हात करायला लागला. मी खूपच घाबरलो होतो आणि मी भरधाव वेगानं गाडी पळवायला लागलो. मी जे बघतोय ते सत्य होतं की माझ्या मनाचा भ्रम होता तेच मला कळत नव्हतं. आणि एक 10-15 मिनटं पुढे गेल्यानंतर पुन्हा एकदा तोच म्हातारा मला रस्त्याच्या बाजूला दिसला आणि आता तिसऱ्या वेळी त्याला बघून माझ्या अंगातून एक भीतीची लहर गेली. आणि त्या दिवशी मला कळलं की भूत पिशाच्च जे म्हणतात ते हेच असावं कदाचित. मी त्या दिवशी एवढा घाबरलो होतो की मला स्टेअरिंगसुद्धा पकडता येत नव्हतं. माझे हातपाय लटलट कापायला लागलेले होते. मी कसा तरी माझ्या मनावर संयम मिळवला आणि मी पुन्हा माझं सगळं लक्ष माझ्या ड्रायव्हिंगवर केंद्रित केलं. भीतीनं माझी अवस्था खूपच विचित्र झालेली होती. त्या थंडीच्या रात्रीसुद्धा मला दरदरून घाम फुटलेला होता. मी माझ्या खिशातला रुमाल काढून माझ्या कपाळावरचा घाम टिपला आणि त्यावेळी मला अचानक माझ्या गाडीच्या आरशामध्ये एक विचित्र गोष्ट दिसली. ती गोष्ट बघून माझ्या अंगातलं होतं नव्हतं ते पण अवसान गळून पडलं. मला गाडीच्या आरशामध्ये दिसलं की तो मगाचा म्हातारा माझ्या गाडीच्या मागं एखाद्या विचित्र प्राण्याप्रमाणे पळायला लागलेला होता.
तो एखाद्या लांडग्यासारखा जोरजोराने ढांगा टाकत माझ्या गाडीच्या दिशेने झेपावत होता. तसं मी घाबरतच माझ्या गाडीचा वेग अजून वाढवला, पण तो अजून वेगाने माझ्या गाडीच्या एकदम जवळ यायला लागला. खरं तर माझं आता आरशात पण बघायचं धाडस होत नव्हतं, पण तो मागचा म्हातारा माझ्या गाडीच्या किती जवळ आलाय हे मला बघावंच लागणार होतं. आणि मी घाबरतच माझी नजर त्या आरशाकडे वळवली. त्यावेळी मला त्या आरशामध्ये कोणीच दिसलं नाही. तसं मी एक सुटकेचा निश्वास सोडला. मला वाटलं की त्या म्हाताऱ्याने आता माझा पिच्छा सोडला असेल. आणि मी सुटकेचा निश्वास सोडून जरासा रिलॅक्स होऊन बसतोय तोवर गाडीच्या आतल्या आरशामध्ये मला माझ्या कारच्या मागच्या सीटवर कुणीतरी बसले असं दिसलं. अचानक माझ्या मेंदूला झिंझिणे आले. अंगावरचे केस भीतीने उभे राहिले आणि मी घाबरतच माझ्या गाडीतली पाठीमागची लाईट चालू केली. तसं मला दिसलं की माझ्या गाडीतल्या पाठीमागच्या सीटवर तोच म्हातारा बसलेला होता. तसं मात्र मी जोराने किंचाळलो आणि मी गाडीचा ब्रेक दाबला. माझा गाडीवरचा ताबा सुटला आणि कशीबशी गाडी रस्त्याच्या कडेला जाऊन उभी राहिली. मी घाबरतच गाडीतून बाहेर उतरलो आणि जोरजोराने ओरडायला लागलो, पण माझा आवाज ऐकायला तिथं कोणीच नव्हतं. त्यावेळी अचानक मला रस्त्याच्या बाजूला एक छोटंसं घर दिसलं. मी खूपच घाबरलेलो असल्यामुळं मी त्या घराकडे पळतच गेलो. त्यावेळी मला दिसलं की त्या घराच्या बाहेर कुणीतरी झोपलेलं होतं. मी पळतच जाऊन त्या व्यक्तीला उठवलं. तो व्यक्ती अंथरुणामध्येच उठून बसला आणि डोळे चोळत तो माझ्याकडे बघायला लागला. तो एक 45 ते 50 वयोगटातील माणूस होता. अचानकच रात्री त्याला कुणीतरी उठवल्यामुळं तो पण दचकला होता आणि तो मला विचारायला लागला, कोण आहे तुम्ही आणि काय झाले तुम्हाला ओरडायला? तसं मी त्याला माझ्यासोबत घडलेला सगळा प्रसंग सांगितला. आता मी ज्यावेळी त्याला माझ्यासोबत घडलेला प्रसंग सांगत होतो तो ऐकताना त्याचे डोळे चांगलेच विस्फारले होते. आता माझं बोलून झाल्यानंतर तो व्यक्ती मला म्हणाला, अहो साहेब, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही एवढ्या रात्रीच्या वेळी या रस्त्याने का आला? हा रस्ता चांगला नाही. तुम्हाला आता जो म्हातारा भेटला होता तो काय माणूस नव्हता, ते नक्कीच एखादं भूत किंवा पिशाच्च असणार. तुम्ही एकटा असलेलं बघून त्याने बरोबर तुम्हाला त्याच्या जाळ्यामध्ये ओढलं. तसं मी त्या माणसाला म्हणालो, अहो काका, पण तो मला साधारणतः एक 50-60 किलोमीटर पूर्वी भेटलेला होता, तर मग तो आत्तापर्यंत माझा पाठलाग का करतोय? तसं त्या माणसानं थोडासा विचार केला आणि तो मला म्हणाला, त्यानं तुम्हाला एखादी वस्तू वगैरे दिली आहे का? तसं माझ्या लक्षात आलं की त्या म्हाताऱ्यानं मला एक चांदीची पेटी दिलेली होती, जी एका काळ्या दोऱ्यामध्ये ओवलेली होती. तसं मी त्या माणसाला म्हणालो, अहो मी त्याला ज्यावेळी पैसे दिले त्यावेळी त्यानं त्या पैशाच्या बदल्यामध्ये मला एक चांदीची पेटी दिली. तसं त्या माणसानं कपाळावर हातच मारून घेतला आणि तो मला म्हणाला, अहो हीच तर तुमची चूक झाली. त्यानं दिलेल्या वस्तूमुळेच तो तुमचा अजूनपर्यंत पाठलाग करतोय. पटकन ती वस्तू लांब कुठेतरी फेकून द्या आणि तुमच्या घरी निघून जा. मी पटकन माझ्या गाडीकडे पळत सुटलो. खरं तर मला गाडीकडे जायची सुद्धा भीती वाटत होती, पण त्या रात्रीच्या वेळी मी दुसरं काहीच करू शकत नव्हतो. मी माझ्या गाडीचा दरवाजा उघडला आणि माझ्या गाडीच्या डॅशबोर्डवर ठेवलेली ती चांदीची पेटी मी माझ्या हातामध्ये घेतली आणि रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला लांब भिरकावून फेकली.
पटकन मी माझ्या गाडीत बसलो आणि गाडी स्टार्ट करून मी वाऱ्याच्या वेगाने तिथून निघालो. पण त्यानंतर मात्र घरी पोहोचेपर्यंत मला कोणताही वाईट अनुभव आला नाही. कदाचित तो मागाशी भेटलेला माणूस खरं बोलत असावा. त्या चांदीच्या पेटीमुळेच ते पिशाच्च इथपर्यंत माझा पाठलाग करत आलेलं होतं. कसं तरी रात्री 12:30 वाजता मी एकदम सुखरूपपणे घरी पोहोचलो. पण घरी जरी पोचलेलो असलो तरी त्या दिवशी माझ्यासोबत जो काही भयानक प्रसंग घडलेला होता त्यामुळं जवळजवळ आठवडाभर मी चांगलाच आजारी पडलो आणि तो आठवडाभर मी माझ्या गावीच राहिलेलो होतो. चांगला व्यवस्थित बरा झाल्यानंतर मी पुन्हा कामावर रुजू झालो आणि अजून पण मी त्याच ठिकाणी कामाला आहे. आणि आत्ता जरी मला सुट्ट्या मिळाल्या की मी माझ्या गावी ये जा करतच असतो. पण आता चुकूनसुद्धा मी त्या छोट्या शॉर्टकट रस्त्याने कधीही जात नाही, कारण त्या दिवशी आलेला तो अनुभव आज जरी मला आठवला तरी माझ्या अंगावर शहारा आल्याशिवाय राहत नाही.